आगामी निवडणुकीसाठी मनसे आता अलर्ट मोडवर आहे आणि आज मुंबईच्या रंगशारदा सभागृहामध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा पार पडला. यावेळी Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत काही आदेशही दिलेत. आपापसातले हेवेदावे दूर करा आणि आता कामाला लागा, महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश Raj Thackeray यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिलेत. तर मनसेच्या मेळाव्यामध्ये नेमकं काय झालं याची इनसाइड स्टोरी आपण पाहणार आहोत. महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागा, महापालिका मध्ये सत्ता ही आपलीच येणार. ठाकरे युतीबाबत योग्य वेळी बोलेन. मराठीचा मुद्दा हा घराघरात पोहोचवा. हेवेदावे संपवा, कामाला लागा. 20 वर्षानंतर आम्ही भाऊ एकत्र येतो, तुम्ही का भांडता? खळखट्याक आंदोलनांवरही Raj Thackeray यांनी काही सूचना केल्या. मुजोरी करत असेल तर मारा, मात्र उगाच हाणामारी करू नका. पक्षाची प्रतिमा सांभाळा.
महाराष्ट्रामध्ये आता लवकरच निवडणुका येऊ पाहत आहेत आणि लवकरच निवडणुका येऊ पाहत असल्या कारणाने काही महत्त्वाच्या सूचना या साहेबांनी आज आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी केलेल्या आहेत. आणि त्या सूचनांमध्ये सगळं संघटनात्मक दृष्टिकोनातून काय करायला पाहिजे त्यासाठी ह्या सूचना होत्या. त्यासाठी गटाध्यक्षासाठी सूचना होत्या, BLA नेमण्याबाबत सूचना होत्या, सोबतच विभागाध्यक्ष, शाखाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष, महिला पुरुष यांना काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून येणारी निवडणूक आपण उत्तम तयारीनिशी सामोरी जाऊ अशा प्रकारच्या सगळ्या सूचना होत्या.
आजचा जो मेळावा होता हा पक्षांतर्गत मेळावा होता. तिथे अनेक विषयावर साहेबांनी आम्हाला विस्तृतपणे मार्गदर्शन केलं. येणाऱ्या निवडणुकांसाठी काय तयारी केली पाहिजे, बूथ लेवल एजंट कसे नेमायचे, त्यांच्याकडनं काय कामं आहेत, या सगळ्या संदर्भातलं विस्तृत मार्गदर्शन हे आम्हाला राजसाहेबांनी केलं.